नमस्कार, माझे नाव स्वाती कृष्णा गोरे आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे व्यथा स्त्रीची. रस्त्यावरून चालताना एकटी मुलगी दिसली की हरवून बसता भान, पण तिच्याकडे वाईट नजरेने बघताना खाली का जात नाही मान? महिला पुरुषांच्या बरोबरीला आल्या म्हणून करता सत्कार, महिला पुरुषांच्या बरोबरीला आल्या म्हणून करता सत्कार, एवढ्या संघर्षातून बरोबरीला आल्या तरी थांबत नाही हो बलात्कार. कधी बसमध्ये, कधी रेल्वेमध्ये, तर कधी नजरेनेही करता वार. कधी बसमध्ये, कधी रेल्वेमध्ये, तर कधी नजरेनेही करता वार. आईच्या पोटातून जन्म घेण्याआधीच करून टाकता तिला ठार. बाहेरचे तर आहेतच, घरचा बापही जातो तिच्या वाट्याला. बाहेरचे तर आहेतच, घरचा बापही जातो तिच्या वाट्याला. कसलाही विचार न करता परका करतो बाप आणि लेकीच्या नात्याला. चार पाच वर्षांच्या मुलींना नाही सांभाळता येत हो समोरच्याचे मन. चार पाच वर्षांच्या मुलींना नाही सांभाळता येत हो समोरच्याचे मन, म्हणूनच हिरावून घेता का त्यांचे आनंदी बालपणीचे क्षण? कधी कधी प्रश्न पडतो, का स्त्री सुरक्षित नाही आपल्या देशात? कारण तो नराधमच असतो घरी आपल्या भावाच्या वेशात. एवढं करून उजळ माथ्याने फिरताय, कसला एवढा माज? तुम्ही पण एका स्त्रीच्या पोटी जन्म घेतलाय याची तरी ठेवा लाज. विचार केला, कविता करून काय उपयोग, पण म्हटलं माझं मत तरी मांडेल. कदाचित माझी कविता वाचून एखादा बलात्कार तरी थांबेल, एखादा बलात्कार तरी थांबेल. धन्यवाद.